नागलीचे papad बनवायचे म्हटले की बऱ्याच वेळा काळपट रंग येतो पापडाला किंवा ते तळल्यानंतर खुसखुशीत देखील होत नाही. तर असेच papad आज खुसखुशीत होण्यासाठी आणि रंग देखील छान येण्यासाठी आज एक पदार्थ वापरणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता तळून दाखवले आहे, अगदी छान असे papad तयार होतात. यासाठी नागली ही दुकानातून घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम पाण्यात टाकायची. यामध्ये बारीक खडे असतात, तर सर्वप्रथम आपण ती पाण्यात टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि 3 दिवसासाठी आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. 3 दिवसानंतर बघा इथे परत एकदा आपले स्वच्छ धुवून घेतली आणि ती आपल्याला रोळून रोळून काढायची आहे, म्हणजे यात खडे वगैरे असते तर ते खाली तळायला लागतील. बघा या पद्धतीने आपण ही नागली पूर्ण रोळून काढून घेणार आहे, म्हणजे आपले हे खडे खाली तळायला राहतात. या पद्धतीने नागली केली तर यात एकही खडा आपला नागलीमध्ये येणार नाही. आता याच पद्धतीने आपण सगळी नागली अशीच रोळून घेणार आहोत. बघा इथे आपली नागली ही सगळी रोळून झालेली आहे. आता आपण ही एका घमेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता एका कपड्यावर आपल्याला बांधायची आहे ही, तर ही 6 किलो नागली आहे. तर बघा इथे आपण एका बेडशीटवर टाकून घेतलेली आहे. याचं छान असं गाठोडं बांधून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण, म्हणजे त्यातलं पाणी हे नितरून जाईल सगळं. नितरल्यानंतर आपल्याला ही कपड्यामध्ये बांधून एका तुम्ही घमेल्यामध्ये किंवा टपमध्ये देखील ठेवू शकता. रात्रभर अशीच बांधून ठेवायची, म्हणजे हिला मोड असे मस्त छान असे मोड येतात आणि नागलीला मोड छान आले की ती आपल्या पापडांना देखील रंग छान येतो आणि पौष्टिक देखील होते ती नागली. खूप जास्तही मोड आपल्याला आणायचे नाहीये, फक्त एक रात्रभर आपल्याला ही नागली अशीच बांधून आपण ठेवणार आहोत. आता इथे 1 किलो गहू घेतलेले आहे मी. स्वच्छ आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर निथळून आपण पाण्यातून निथळून एखाद्या कपड्यावर बांधायचे आहे आपल्याला. तुम्ही इथे ओढणी किंवा साडीचा तुकडा देखील घेऊ शकता, त्यावरही आपल्याला निथळून घ्यायचे आणि याचं देखील आपल्याला पुन्हा असं छान गाठोडं बांधून घ्यायचं आहे आणि हेही आपल्याला रात्रभर असेच ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी नागली आपल्याला ही पूर्ण सुकवून घ्यायची आहे. आपल्याला ही उन्हात वाळवायची नाही आहे, तर सावलीतच सुकवायची आहे. जर उन्हात वाळवणार असेल तर एकदम कोवळं ऊन असेल तरच टाकायची, नाही तर ही शक्यतो सावलीतच. येथे पाहू शकता नागली आपली छान अशी मोड देखील आलेले आहे. हे मोड आल्यामुळे ही नागली ही पौष्टिक होते. आता ही नागली आपल्याला पूर्ण असं साडीवर आपण पसरवून घ्यायची आहे आणि अधूनमधून तिला हात द्यायचा आहे. नागली आपल्याला खूप वाळवायची देखील नाही, इथपर्यंतच वाळवायची की आपण तोंडात टाकल्यानंतर दाताखाली नाही ती थोडीशी वाजली म्हणजे असं टचकन आवाज आला पाहिजे, या पद्धतीची नागली आपल्याला हवी आहे. तर आता आपण गहू आणि नागली हे दोन्ही सुकवून घेणार आहोत आणि नंतर दळून आणायचे आहे गिरणीतनं आणि थोडी जाडसर दळून आणायची आपल्याला गिरणीमधून.
जर घरघंटीतून तुम्ही दळणार असेल तर इथे तुम्ही 4 नंबरची चाळण वापरायची आहे. नागली ही थंड असते, यात कॅल्शियम, आयर्न भरपूर प्रमाणात असते. नागलीच्या पिठापासून बरेच पदार्थ बनवले जातात. बघा आपले गहू आणि नागली आपली छान सुकली आहे. आता आपण ही गिरणीतून दळून आणायची आहे आपल्याला. इथे आता गिरणीतून दळून आणलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही हे पीठ कसं थोडंसं जाडसर आहे, यात कोंडा तुम्हाला दिसत असेल वरती काळपट रंगाचा. आता इथे आपण एखाद्या टोकरीला किंवा पातेल्याला तुम्ही साडी किंवा ओढणी छान अशी घट्ट बांधून घ्यायची. यावर हे पीठ टाकून आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण पिठामध्ये आपल्याला असा कोंडा वगैरे नको, एकदम छान असं पीठ, बारीक असं पीठ आपल्याला हवं आहे. आता इथे साडी आपण गाळल्यानंतर तुम्हाला दाखवते मी पीठ किती बारीक येते आणि जो वरचा कोंडा आहे हा आपल्याला गाळणीने गाळून काढायचा आहे आणि थोडं जाडसर राहतं, यामध्ये थोडासा साबुदाणा किंवा थोडेसे पोहे टाकून परत एकदा गिरणीतून दळून आणायचे आपल्याला. बघा हा कोंडा पाहू शकता तुम्ही, हा आता बाजूला काढलेला आहे. हा मी चाळणीने चाळून घेणार आणि जे खालचं पीठ राहील व्हाईट यामध्ये थोडंसं साबुदाणा किंवा पोहे टाकून आपण दळून आणायचं आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व पीठ गाळून घेतलेलं आहे. अगदी छान असं आपलं पीठ छान गाळलं गेलं आहे, एकदम पांढरं शुभ्र पीठ झालेलं आहे बघा इथे पाहू शकता आणि अगदी बारीक आहे. आता याच पद्धतीने आपण जे गहू दळून आणले आहे तेही पीठ आपण गाळून घेतलेलं आहे यामध्ये. आता एकत्र केल्यानंतर हे पीठ पूर्ण आपल्याला दोन्ही नागलीचं आणि गव्हाचं पीठ एकत्र केलं आहे. आता हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर एखादं पातेलं किंवा डब्याचं माप घ्यायचं आणि हाताने आपल्याला अल्लात आपण खूप दाबून येथे पीठ आपल्याला भरायचं नाही आहे. तुम्ही येथे पाहू शकता की कशा पद्धतीने आपण पीठ भरत आहे पातेल्यामध्ये. याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे. आता इथे एक पातेलं झालं आहे, तर इथे मी छोटं पातेलं घेतलेलं आहे तेही भरून घेतलं, म्हणजे आपली 1.5 पातेल्याची खिशी होणार. एक खिशी आपण 1.5 पातेल्याची घेणार आहोत, कारण आपली नागली 6 किलो होती. तर आता इथे मी एक्स्ट्रा जास्तीचं पाणी गरम करून ठेवलेलं आहे, पण आपल्याला ज्या पातेल्यात खिशी घ्यायची त्या पातेल्यामध्ये आपण 1.5 पातेलं पाणी फक्त सुरुवातीला टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊन द्यायची आपल्याला. बघा आपलं पाण्याला आता उकळी येत आहे, थोडीशी नॉर्मल गरम झालेलं आहे पाणी. तर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. इथे मी 6 चमचे ते 6 ते 7 चमचे तीळ घेतलेला आहे, एक 3 चमचे आपण पापडखार घेतलेला आहे, 3 चमचे आपण मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा हिंग आणि 1 चमचा खाण्याचा सोडाखार घेतलेला आहे. त्यानंतर जिरे आणि ओवा पावडर घेतलेले आहे, ही आपण 5-5 चमचे घेतलेले आहे. हा मसाला सर्व आपण पाण्यात टाकून घेतला आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊन दिली. त्यानंतर आपण जे मोजून घेतलेलं पीठ आहे ते पीठ आपण आल्हाद रीतीने आपण सर्व बाजूनी पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि एक 20 मिनिटांसाठी पूर्ण शिजवून घ्यायचं आहे पीठ. आता 20 मिनिटांनंतर आपल्याला याची खिशी घ्यायची आहे.
तर इथे आपण घोट्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतला आहे. त्यानंतर आल्हाद रीतीने आपण हे पूर्ण मिक्स करत चालायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला गुठळी होऊन द्यायची नाही. हलक्या हाताने आपण हे पीठ आधी घोटून घ्यायचं आहे पूर्ण. बघा इथे पीठ आपलं थोडंसं घट्टसर वाटतंय, पण पाणी लगेच आपल्याला एक्स्ट्राचं पाणी आपण गरम करून ठेवलेलं होतं ते लगेच टाकायचं नाही. पूर्ण पिठाची आपल्याला गुठळी येथे मोडून घ्यायची आणि त्यानंतरच येथे आवश्यकतेनुसार आपण येथे पाणी टाकायचं आहे. आणि खिशी ही आपल्याला थोडी घट्टसर नाही तर थोडी सैलसर ठेवायची येथे. आता यामध्ये मी डिंक होता, एक 2 चमचे डिंक पाण्यात भिजत घातलेला होता, ते पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि परत एक 10 मिनिटासाठी वाफ आणायची आणि परत एकदा आपल्याला मिश्रण घोटून घ्यायचं आहे. बघा मिश्रण पूर्ण घोटून झालं की पीठ एकदम मळून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्या लाट्या तयार करून आपण papad मशीनवर आपण हे papad तयार करून घेणार आहोत. Papad मशीनमुळे papad तयार करणं अगदी सोपं होतं. बघा इथे आपले papad हा छान असा तयार झालेला आहे. खूप जाडसर पण आपल्याला इथे papad ठेवायचा नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम असा आपल्याला papad आपल्याला तयार करायचे आहे. आता हे उन्हात आपल्याला 2 दिवस छान असे सुकवून घ्यायचे. इथे तुम्ही papad पाहू शकता, पापडाचा रंग देखील सुंदर असा आलेला आहे. आपला पिठाचा कलर तुम्ही यावरूनच आपल्याला पापडाचा रंग समजतो. बघा आपले हे papad दुसऱ्या दिवशी देखील आपण हे सुकवून घेतलेले आहे पूर्ण.
आपले papad असे छान आणि रंग देखील मस्त आलेला आहे बघा. आणि तळून देखील तुम्हाला दाखवत आहे की पापडाचा कसे खुसखुशीत होतात. जो सिक्रेट पदार्थ होता तो होता डिंक. डिंकामुळे papad खुसखुशीत देखील होता आणि छान रंग देखील येतो आपल्या पापडांना.
जे आपण पीठ गाळून घेतलेलं होतं त्याला नागली सत्व म्हणतात. 6 महिन्यांच्या पुढील बालकांसाठी तुम्ही याची पेस्ट देखील बनवून मुलांना खाऊ घालू शकतात किंवा याच्या नागलीचे बिस्किट देखील बनवले जातात. papad तळल्यानंतर हा अगदी 4 पट असा फुलला जातो, पाहू शकता, आणि अगदी खुसखुशीत होतात हे. हे तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात असे हे papad आपले तयार होतात. तर नक्की करून बघा. जर पापडाची recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. पुन्हा भेटू अशाच पारंपरिक recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.